दारव्हा शहरात मुस्लिम समाज रस्त्यावर शिंदे आणि रामगिरी महाराजच्या निषेधार्थ तहसील कार्यालय वर धडक. मुस्लिम समाजाचे श्रद्धास्थान असलेले मोहम्मद पैगंबर यांच्या समरीत वादग्रस्त केलेल्या महाराजांविरोधात राज्यसह देशभरातील मुस्लिम बांधवांच्या मनात तीव्र संताप आहे. राज्यात त्याचे पडसाद उमटत आहेत. महाराजांनी केलेल्या वक्तव्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा नोंद करून त्यांना तात्काळ अटक करावी, अशी मागणी यावेळी जमलेल्या हजारो मुस्लिम आंदोलकांनी केली. पैगंबर हे सर्व मुस्लिम बांधवांचे श्रद्धास्थान असून 2018 पर्यंत हेच रामगिरी महाराज पैगंबराचे गुणगान गात होते. पण आता पैगंबरांबद्दल अपशब्द काढत आहेत. त्यामुळे समस्त मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा हा प्रकार असून असे वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराजांना तत्काळ अटक करा.
आप पुरअमन होकर शांति का पैगाम तमाम इंसानों को दो और इस बात की शहादत दो कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु।